नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील पूर परिस्थितीमुळे जे अतिवृष्टीमुळे जे बाधित झालेले शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीचे एक विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि रब्बीच्या हंगामासाठी बी बियाणे खते खरेदी करण्यासाठी निविष्ट अनुदान हे 10,000 रुपये प्रति हेक्टर देण्यासाठी घोषणा केलेली आहे. मग हे आता 8,500 रुपये प्रति हेक्टर NDFच्या निकषानुसार दिले जाणार आहे. हे 10,000 रुपये वेगळे कृषी विभागाच्या माध्यमातून व कारवाई करून दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना एक संभ्रम पडलेला प्रश्न म्हणजेच की अनुदान मिळणार कसं? शेतकऱ्यांचे अँडमिनिस्ट्रिक टॅगवरती फार्मर ID generate झालेला <coughs> येतात. अशा शेतकऱ्यांना माहिती गोळा करून शेतकऱ्यांच्या कृषी विभागाच्या माध्यमातून हे निविष्ट अनुदान हे 10,000 रुपये त्यांचे तत्काळ देण्यात कारवाई राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्यासाठी अर्ज कसा करायचा, KYC कशी करायची किंवा काय प्रक्रिया पडणार आहे, हा देखील एक मोठा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा पडलेला हा प्रश्न आहे. परंतु आता कृषी विभागाच्या माध्यमातून तुमच्या सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गावातील जे काही बाधित शेतकरी असतील हे शेतकरी त्यांच्यासाठी मदतीस पात्र ठरवण्यात आलेले आहे. परंतु अशा सर्व शेतकऱ्यांना जमिनीची माहिती, त्यांच्या फार्मर ID व शेतकऱ्यांना आधार कार्ड आणि त्या शेतकऱ्यांच्या पॅकेज पासबुक ही कागदपत्र गोळा केली जात आहे. कागदपत्र गोळा करून या माहितीच्या आधारे शेतकऱ्यांच्या दृष्टी लिंक असलेल्या आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये DBTद्वारे हे 10,000 रुपये अनुदान वितरित केलं जाणार आहे. परंतु अर्थात म्हणजेच की ग्रेस टॅगला लिंक असलेलं आधार कार्ड असेल त्या आधार कार्ड असलेल्या बँक अकाउंटमध्ये त्यांच्या खात्यांमध्ये हे जमा केले जाणार आहे. या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजेच की आपली कागदपत्र जमा करायचं आवाहन केलं जात आहे. गावोगावी कृषी मित्र असतील, सरकार आपले सरकार सेवा केंद्रवाले असतील, त्या डायरेक्टली सहाय्यक कृषी अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कागदपत्र जमा करून म्हणजे की अंतर्गत जे शेतकरी पात्र असतील अशा सर्व शेतकऱ्यांना पात्र असतील त्या शेतकऱ्यांना आपली ही कागदपत्र जमा करायची आहे व तुमच्या गावाचे जे सहाय्यक कृषी अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून ही कागदपत्र गोळा केली जात असतील त्यांचा संपर्क करा आणि आपला आधार नंबर, फार्मर ID व आपल्या बँक पासबुक दिलेले नसेल जेणेकरून आपल्या काही खात्यात पैसे येतील तर अनुदान हे मदत होईल. म्हणजेच की तुम्ही लवकरात लवकर हे करून घ्या. व व्यतिरिक्त जे अनुदान आहे 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत च्या माध्यमातून दिलं जाणार आहे. सर्वात निधी उपलब्ध करून ही तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. म्हणजेच की आता अनुदान हे तुमच्या डायरेक्टली शेतकऱ्यांच्या बँक संलग्न बँक अकाउंट क्रेडिट केले जाणार आहे. या संदर्भातील काही अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहतो. धन्यवाद.